आज आमचा सरन्यायाधीश सुरक्षित नाही हे लक्षात घ्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणारा, त्यांचा अनुयायी असलेला सरन्यायाधीश सुरक्षित नसेल तर या देशातला सर्वसामान्य माणूसही सुरक्षित नाही.
खरंय. खरंय.
मी सांगतो, जे बाबासाहेबांविषयी यांनी केलं ना, म्हणजे बडोद्याला बाबासाहेब जेव्हा नोकरीला लागले, सयाजीराव गायकवाडांच्या नोकरी होते ते, तेव्हा त्याला पाणी पण दिलं नाही.
शिक्षक.
तिथे चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला तेव्हा हिंदू सनातन्यांनी मध्येच आडवं घातलं होतं, विरोध केला होता. बाबासाहेबांचा जो छळ केला या हिंदू सनातन्यांनी तोच पुढे चालू आहे. राकेश तिवारी हा त्याचंच प्रतिनिधित्व करतो.
तीच मानवता.
आणि या सगळ्या ब्राह्मणी वृत्तीच्या लोकांना असं वाटतं की आपल्या हातात पूर्वी जी सत्ता होती ती आता परत आलेली आहे मोदींच्या रूपाने, आणि म्हणून आपण वाटेल ते करू शकतो.
बरोबर.
आपण यांना सांगायची वेळ आलेली आहे की हे चालणार नाही. हा देश सर्वांचा आहे. हा देश हिंदू, मुसलमान, ईसाई, बौद्ध सर्वांचा आहे. सर्वसमावेशक असलेला देशच आम्हाला हवा आहे. तेव्हा तुम्हाला रोखण्यासाठी आम्ही वाटेल ते करू, वाटेल ते करू आणि हा देश वाचवू.
बरोबर. खरं.